कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेमध्ये सादर केलेला केंद्रीय अर्थसंकल्प मच्छीमार, महिला, शेतकरी आणि सर्वसामान्यांना दिलासा देणारा असल्याचं मत खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केलंय.
कालच देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर केला. देशातील बळीराजाच्या दृष्टिकोनातून आता अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय त्या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आले. विशेष करून मच्छीमार बांधवांच्यासाठी सुद्धा विविध योजना भारत सरकारने त्या ठिकाणी नव्याने अंतर्भूत करत मच्छीमार व्यावसायिकांना, मच्छीमार उत्पादक बांधवांना सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. महिलांच्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम पैच्या वेगवेगळ्या योजना करत असतानाच MSME अंतर्गत कर्जाची कमाल मर्यादा 3 कोटी रुपयापर्यंत नेत सक्षमपणाने काम करणाऱ्या महिला उद्योजकां भगिनींना एक वेगळ्या पैचं शक्ती देण्याचा प्रयत्न भारत सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. कारण या अंतर्गत 33% ही सबसिडी त्या ठिकाणी आहे, तेव्हा त्याचा फायदा या नवउद्योजकांना, महिला भगिनींना त्या ठिकाणी होऊ शकतो. ज्या संविधानाच्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न मागच्या लोकसभेच्या वेळेला केला, त्या संविधानावरती आधारित असलेल्या सामाजिक न्यायाच्या कल्पनेमध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जाती आणि जमाती या महिलांच्यासाठी सुद्धा उद्योगासाठी, व्यवसायासाठी सुद्धा नाविन्यपूर्ण योजना देण्याचं काल त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं. मध्यमवर्गीयांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक महत्त्वाची बाब करदाता एक शिथिलता त्या ठिकाणी देण्यामध्ये आली. देशामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी रेल्वेचं जाळं अत्याधुनिक कसं होईल याच्यासाठी सुद्धा निधी मोठ्या प्रमाणावरती आहेच. रस्त्यांचं जाळं उभारण्यासाठी आहेच. जलमार्गाची वाहतूक अधिक प्रभावीपणाने करण्यासाठी त्या दृष्टिकोनातून सुद्धा मोठ्या प्रमाणावरचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आणि त्याचबरोबर ती परकीय गुंतवणुकीला योग्य पैसा वातावरण या देशामध्ये निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आज एक चांगलं धोरण केंद्र सरकारने त्या ठिकाणी मांडलेलं आहे. राज्याच्या वाट्याला सुद्धा आलेलं आहे. सखोलपणाने त्याचा अभ्यास आज होईल. त्यामुळे केंद्राच्या माध्यमातून कोकणामध्ये आपल्याला नेमकं काय करता येऊ शकेल, पर्यटनाला अधिक गती देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. धार्मिक स्थळाच्या साठी सुद्धा अधिक नियतव्यय उपलब्ध करण्याचं अर्थमंत्री महोदयांच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी विशद करण्यात आलेलं आहे. याचा लाभ आपल्या कोकण किनारपट्टीमध्ये कसा घेता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा माझ्याकडनं प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी होईल. ज्यावेळेला अर्थसंकल्पावरती बोलण्याची संधी मिळेल त्यावेळेला प्रामुख्याने आपल्या कोकणातून जाणारा
रत्नागिरी जिल्ह्याला जास्तीत जास्त निधी मिळावा म्हणून आपण उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना भेटून विनंती करणार आहोत, असे खासदार सुनील तटकरे रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
कोकण रेल्वेचा जो मार्ग आहे, भारतीय रेल्वेमध्ये फक्त कोकण रेल्वे असंच कॉर्पोरेशन आहे की जे त्याचं बजेट किंवा त्याला फारसा निधी हा केंद्र सरकारकडनं मिळत नाही. मागच्या वेळेला मी मागणी केली होती, यावेळेला सुद्धा माझी मागणी राहणार आहे की कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलीनीकरण व्हावं, म्हणजे आपोआपच त्याला अर्थसंकल्पीय निधीची ताकद ही त्या ठिकाणी त्यानिमित्ताने मिळू शकेल. इतर पायाभूत सुविधासुद्धा आपल्याला कसा करता येतील, फळ प्रक्रिया त्याच्यावरती सुद्धा अधिक योजना भारत सरकारने त्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. आपल्या कोकणामध्ये असलेली फळं, आंबा, काजू, नारळ, सुपारी याच्या प्रक्रिया करणारे सुद्धा काही कारखानदारी आपल्याला कशा पद्धतीने आणता येऊ शकेल याचासुद्धा आमचा सर्वांचा प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणे राहणार आहे. म्हणून कोकणीतल्या जनतेच्या वतीने, राज्यातील जनतेच्या वतीने देशाचे पंतप्रधान आणि देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं मी मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि विश्वास व्यक्त करतो की जागतिक अर्थव्यवस्थेच्या तिसऱ्या स्थानावरती आणण्याचं उद्दिष्ट जे पंतप्रधान महोदयांनी जाहीर केलं आहे त्याला पुरेपूर सहकार्य करणारा किंवा त्या दिशेने पाऊलवाट करणारा असा अर्थसंकल्प आहे, असं वर्णन आम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणाने करता येईल. आज जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये 25-26 या आर्थिक वर्षामध्ये 860 कोटी रुपयाचा नियतव्यय मिळावा अशापैकी मागणी एकमताने करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला. माझ्या माहितीप्रमाणे 5 किंवा 6 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादांनी आपल्या जिल्ह्याची बैठक त्या ठिकाणी बोलवलेली आहे. माझी अजितदादांना विनंती राहणार आहे की कोकणासाठी, रत्नागिरी जिल्ह्यासाठी जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत अधिक नियतव्यय त्यांच्यामार्फत मंजूर केला जावा अशी विनंतीसुद्धा मी त्यांना त्या ठिकाणी करणार आहे.
860 कोटीमध्ये कुठल्या गोष्टी प्राधान्याने घेण्याच्या संदर्भात चर्चा झाली?
नाही, यामध्ये आज आम्ही चर्चा केली, त्याच्यात एक नक्की असतं की सरकारचा एक निर्णय असतो गाभा बिगर गाभा, कोर आणि नॉन कोर, त्याच्यामध्ये एक विशिष्ट टक्केवारी निधी हा ठेवावा लागत असतो. पण पायाभूत सुविधा या आपल्या जिल्ह्यातल्या व्हाव्यात, त्यामध्ये रस्त्यांचं जाळं असेल, शाळागृहांच्या इमारती असतील, साकवांचे बांधकामं असतील, साकवांच्या दुरुस्तीचा कार्यक्रम असेल, अंगणवाडीच्या इमारती असतील, या बाबींच्या बरोबरतीच आरोग्यविषयक सुविधा आणि शैक्षणिक सुविधा याला अधिक निधी मिळावा अशा पद्धतीचं एकंदरीत चर्चा त्या ठिकाणी झाली.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.